अहो, चहा ठेवला बरं का. अहो, चहा ठेवला म्हटलं.
हा हा, घेतो.
का हो? कसला विचार करताय?
काय नाही ग, पप्पा रिटायर होत आहे ना, मग त्यांच्याच प्रवासाबद्दल, जर्नीबद्दल विचार करत होतो. दिवस कसे भरकन निघून जाता ना. पप्पांच्या प्रवासाबद्दल विचार जरी केला ना, डोळ्यात आपोआप पाणी येतं.
मला पण सांगा त्यांच्या जर्नीबद्दल.
अरे काय सांगू, होत्याचं कसं नव्हतं होतं आणि त्यातून परत स्वतःच्या कर्तृत्वावर कसं चांगलं होतं, अशी पप्पाची जर्नी. पप्पा जेव्हा लहान होते ना, तेव्हा सगळं व्यवस्थित होतं. आजोबा कारखान्यात कामाला होते, घरी 10-12 म्हशी होत्या, आजी दुधाचा व्यवसाय करायची, सगळं काही एकदम व्यवस्थित चालू होतं. पण अचानक कोणाची नजर लागावी असं झालं आणि आजोबांच्या दारूच्या व्यसनामुळे त्यांना कारखान्यातून काढून टाकलं.
सांगू सांगू पार वैताग आला बाई, पण नाही, ती दारूच लई महत्वाची आहे. प्या प्या, अजून दारू प्या.
ए, कोणाच्या बापाची नाही पेत आणि आवाज खाली.
हा, आतापर्यंत आवाज खाली होता ना, म्हणूनच ही वेळ आली. अहो, या दारू पायी नोकरी गेली, उद्याच्याला जनावर बी जातील.
ए, लय आवाज वाढते काय? हा, जरा बापाचे आहेत का? अरे गेले तर गेले.
हा, बरोबर आहे. माझ्या कुठं बापाचं जाते. एक काम करा, हे सगळे विका आणि व्हा एकदाचे मोकळे. काम करा.
तू नको चालू.
उद्या तुमच्या मनासारखं काय करायचं ते करा.
ए, माया मनासारखं करीन मी.
ऐका, ऐका.
What?
ऐ, सोडा.
ऐक. तू ऐक, हे डाक काढ मग. तू दारू जाती का? डाक काढ चाल.
काय? नाही, मी नाही काढणार आहे काहीच.
तू डाक काढ म्हणतोय.
नाही, मी नाही काढणार.
तुला ऐकायला येतं का? काढ.
नाही, मी मेले तरी चालेल.
तिथं थांबायचं नाही.
काय?
काढ.
सोडा. सोडा.
काढ म्हणलं तुला.
ऐका, वाचवा.
काढ.
ऐका.
ए, निघा तुम्ही.
ऐका.
मला नाही लागत.
ऐका.
चाल.
पप्पा, काका आणि आत्या यांना घेऊन आजी मग घराबाहेर पडली.
मग पुढं काय झालं?
मग त्याच गावात एक ठिकाण बघून आजीने झोपडी बांधली.
मा शाना लेकरू आहे ना तू? हं? थांब, बघते काहीतरी. रडू नको हं? बापू, मी आलेच, यांच्या पाशीच राहा, आलेच मी. हा. कुणी हाय का? कुणी हाय का घरात?
कोण?
म्याच कुंडलीची बायको. काही काम असेल तर द्या ना, लय उपकार होतील बघा.
कुंडलिकची बायको म्हणजे तुमच्या घरी तर चांगलं आहे ना, मग इकडे काम मागायला कसं काय?
होय साहेब, आता काय सांगायचं तुम्हाला, जे आहे ते बरं आहे. आमचं हे असं दारू पिऊन घरातून भांडणं करून हाकलून दिलं, लेकर बाळा उपाशी आहेत. काही काम मिळालं तर लय उपकार होतील बघा.
धुणे भांड्याचं काम आहे, करणार का तुम्ही?
होय साहेब, जे काम पडेल ते करेल. काही धुणं असेल तर त्या लगेच धुते.
नाही, आज नाही आहे काम, तुम्ही उद्यापासून या.
आणि हे पैसे घेऊन जा, पोरांना खायला घेऊन जा.
साहेब, लय उपकार झालेत बघा तुमचे, लय उपकार झालेत.
मुजुमदार साहेबांमुळं आजीच्या हाताला काम भेटलं, पोट भरण्याचं साधन भेटलं.
आवरलं का? वय थोडंच राहिलंय. तू कशाला आला घर सोडून? झालं, एवढं झालं का कामच झालं.
हा कोण मुलगा का तुमचा?
वय थोरला पोरगा बापू.
शाळेत जातो का रे बापू? मग आता पुढे पण जाणार का? याच्या शिक्षणाचं कसं करणार हो?
करू साहेब आता जसं होईल तसं.
इथं राहतो का रे बाळा माझ्याजवळ?
वय वय राहील की साहेब.
राहू दे त्याला आजपासून इथंच सांभाळतो मी.
वय साहेब, लय उपकार होतील बघा तुमचे.
राहशील का नाही रे?
नंतर मग पप्पांनी साहेबांच्या इथं पडेल ते काम करायला सुरुवात केली. लहान वयापासून ते कळत्या वयापर्यंत काम आणि अभ्यास हा सुरूच होता. एकदा पप्पांना कारखान्यात काम लागलं, पण ते काही कायमस्वरूपी नव्हतं.
बापू, अरे काम कसं काय चालू आहे?
हा. मजेत चालू आहे का?
काही अडचण तर नाही ना?
नाही ना काही.
पण लक्षात घे, तू जे काम करतो ना ते काही कायमस्वरूपी नाही भाऊ. तुझ्यासाठी अभ्यास महत्वाचा आहे.
चालू आहे ना, अभ्यास चालू आहे.
हा, जरा लक्ष दे अभ्यासात. चल सोडतो तुला.
नाही गेलो असतो मी.
अरे चल, जायचं आहे ना मला, चल.
हा. इकडेच गेलते काय तुम्ही?
पप्पा इंटरव्ह्यू देत राहिले. एकदा त्यांनी मुंबईला मंत्रालयात एक इंटरव्ह्यू दिला होता, त्यातही त्यांचं सिलेक्शन झालं होतं. पण आजीने काय त्यांना जाऊ दिलं नाही.
काय कुठं नोकरीला बाहेर जायची गरज नाही. दोन घास सुखासुखी खातोय ना आपण.
अगं आई, अख्ख्या आयुष्याची गरीब भेटणार आपल्या. ऐक मग, जाऊ दे मला.
अरे बापू, घरात सगळ्यात थोरला तूच आहेस. आता मी कुठं गेली तर मागं पुढं पाहणारा तूच आहेस. आणि आता तूच असा गेला तर मी त्या दोघांना कोणाच्या जीवावर सोडू? हा, अरे तुझी बहीण भाऊ लहान आहे अजून, ते मोठे असते तर मीच काही नसते म्हणले तुला. त्यामुळं काय कुठं जायचं नाही.
मग?
मग पप्पांनी हार नाही मानली, अभ्यास सुरूच ठेवला आणि नंतर खूप प्रयत्नानंतर मग पप्पांना शाळेत जॉब लागला. पुढे मग पप्पांनी आत्याचं लग्न लावून दिलं, काकालाही जॉबला लावलं, त्यांचंही लग्न केलं आणि पुढे पप्पांचंही लग्न झालं आणि त्यांच्या आयुष्यात मग दादा, दीदी आणि मी आलो.
मग पिक्चरसारखी हॅपी एंडिंग झाली ना?
सगळं पिक्चरसारखं झालं असतं तर बरं झालं असतं, पण हे आयुष्य आणि संकट पप्पांचे पाठ सोडतील तर ना.
म्हणजे?
सगळं काही सुरळीत चालू होतं आणि एक घटना घडली. पप्पांचे दाजी म्हणजे माझे मामा वारले.
अहो, होणाऱ्या गोष्टी आपण टाळू शकतो का? जास्त चिंता करून काय होणार आहे? आज 15-20 दिवस झाले त्यांना जाऊन. अशी काळजी करत बसून काय जमणार आहे का?
आता तरी कुठं माझ्या आशेचे सुखाने खायचे दिवस आले होते. त्या दाजीचाच झालं. आता माझ्या आशा तर कोण बघणार? चार पोर आहे सोन्यावानी, त्यांच्याकडे कोण बघणार?
आपण आहोत ना त्यांच्यासाठी. तुम्ही कशाला चिंता करताय?
सोन्यावानी संसार होता माझ्या आशाचा. कोणाची नजर लागली कोणास ठाऊक.
देव पण ना कधी कधी खूप कठोर काळजाचं होतं. जाऊ द्या, तुम्ही नका काळजी करू. मी ताट वाढते, घ्या जेवून.
भूक नाही मला. नंतर जेवण जा.
मला माहिती आहे तुमच्या मनात काय येतंय. तुम्ही उद्याच जा आणि त्यांना घेऊन या बरं इथं. आपण राहूया इथे सगळे सोबत.
असंच करू आपण. इथे जातो मी. सगळ्यांना घेऊन ये.
सगळ्यांना घेऊन मग पप्पा घरी आले. पुढे मग पप्पांनी आत्याला कामालाही लावलं.
अगं
काय?
असे चांगलं काम करते. बन्याचं पण आता मस्त सेट झालंय. बरोबर का?
हो, असं सगळं सुरळीत चाललंय की बरोबर.
ऐक ना, तुला एक सांगायचं राहून गेलं होतं.
काय हो? सांगा ना.
मी ट्रान्सफर घेतोय लक्ष्मीवाडीला.
का बरं? इथं सगळं व्यवस्थित चालू आहे ना आता?
अगं पोरांच्या शिक्षणासाठी, तुझं शिक्षण खूप चांगलं आहे बघ, म्हणून विचार केला ट्रान्सफर. आता कुठं चालले?
चाललंय ना, आवरावर करायला लागेल ना तुमच्या लक्ष्मीवाडीचं.
पप्पांनी कधीच कोणत्याच गोष्टीची कमी पडू नाही दिली. म्हणतात ना, बालपणीचा काळ सुखाचा. मित्र असो किंवा नातेवाईक, सर्वांशी हसत खेळत राहणे हाच पप्पांचा स्वभाव.
पप्पांचा प्रवास तर खूपच संकटांनी भरलेला होता. हे ऐकून मला त्यांचा अजून अभिमान वाटायला लागला.
अगे हे काहीच नाही, त्यांचा स्वभाव असा आहे ना, एकदा आम्हाला ट्रेननी बाहेर जायचं होतं आणि मग त्यांनी एका स्टेशनजवळ एका दुकानातून काही पैशांचे सुट्टे करून घेतले आणि काही वडापावही घेतले सोबत. तर मी त्यांना विचारलं की हे कशासाठी, तर ते मला बोलले की तुला हे पुढं कळेल. मग आम्ही नंतर ट्रेनजवळून जात होतो आणि ते काही गरजू लोकांना काही पैसे आणि ते वडापाव देत होते. आणि मग मला ते बोलतात की आता कळालं ना. आणि कोरोना काळात देखील त्यांनी गरजू लोकांना पोळी चटणी असं ते घेऊन जात होते. तर असा त्यांचा स्वभाव.
आता सगळं सुरळीत झालं ना?
तसं हो, पण सगळ्यांसाठी सगळं करता करता त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे लक्षच दिलं नाही. त्याचा त्यांना आता खूप त्रास होतो. आधी आत्याचं जाणं, काकाचं अचानक जाणं आणि मग आता आजीचं जाणं, याच्याने ते चिंतेत असतात.
सगळ्यांमध्ये त्यांचा खूप जीव आहे, पण ते कधी बोलून नाही दाखवत. माझ्या सीमाचं कसं होईल?
बन्याच्या मुलींचं कसं होईल?
पल्लवीचं खूप चांगलं झालंय. सचिन आणि रवी आता सेट झाले. दीदीलाही लाखात एक मुलगा भेटला, चांगली फॅमिली भेटली. दादाला रोमीसारखी बायको भेटली. शुभमही आता इंजिनियर झाला आहे, पूजासारखी बायको भेटली. असं मम्मी बरोबर बोलताना जे शब्द कानावर येत असतात. अरे आपण बोलत काय बसलोय, आपल्याला कार्यक्रमाची तयारी करायची, उठ लवकर.